हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर गुड आफ्टरनून, दुपारची वेळ आहे. तर याआधी ना बटाट्याच्या वेफर्सची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. याआधीचा जो ब्लॉग अपलोड केलेला आहे ना, तर तो बटाट्याचे वेफर्स म्हणजे रात्री खिसून ठेवले होते शुक्रवारी रात्री, आणि आज शनिवार आहे, शनिवारी नऊ तारीख. तर मग सगळे जे खिसून शिजवले आहेत, तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, छान स्वच्छ धुतले, शिजवले चुलीवर आणि वाळत घातलेले आहेत. आता तो जो ब्लॉग आहे ना तो मी अपलोड केलेला आहे. आजचा जो ब्लॉग आहे ना, तर अचानक आमचं ठरलेलं आहे, म्हणजे आठ मार्च आत्ताच महिला दिन म्हणजे झालेला आहे आणि आमच्या वस्तीवरच्या ज्या बायका आहेत ना, तर त्यांचं ठरलेलं आहे की वन डे ट्रिप काढायची. तर मग वन डे ट्रिप काढायची ठरलेली आहे. मग काय होतं आता बघा, माझे तर कंटिन्यू उन्हाळी काम चालूच होतं, सारखं म्हणजे उन्हात जाणं येणं होतंच माझं. तर क- काय होतं, आपण घरातली स्वच्छता करतो, साफसफाई करतो, उन्हाळी काम करतो, वेगवेगळ्या रेसिपीज करतो, पण स्वतःकडे लक्ष देणं ना राहूनच जातं. तर माझं तसंच झालेलं आहे. तर मी जे काही करणार आहे ना, म्हणजे माझ्यासाठी मी स्वतःची जी काही काळजी घेणार आहे ना, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर काय होतं की वन डे जरी ट्रिप काढायची म्हटली किंवा तुम्हाला कुठेही बाहेर जायचं असलं ना, तर तुम्ही पार्लर पार्लरमध्ये जाणार, हेअर कलर करणार, छान असं कटिंग करणार. कारण प्रत्येकाला वाटत असतं की आपलं आपण छान दिसलं पाहिजे बाहेर गेलो तरी. जरी गृहिणी असले तरी आपल्याला असं वाटतं की हां, आपण निदान व्यवस्थित तरी दिसायला हवं. तर मग तसंच माझं पण, मी काय करते, हजारो रुपये खर्च न करता स्वतःची काळजी स्वतः कशी घेते आणि तेही अगदी घरच्या घरी, तेच मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल ना त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यातली तुम्हाला कुठली गोष्ट आवडली ना किंवा तुम्ही ती कुठल्या पद्धतीनं करताना हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी जे काही शेअर करणार आहे ना ते खूप इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर तुम्ही पार्लरमध्ये जाता, छान हेअर कलर करता, हेअर कटिंग करता, परत आयब्रोज करता, अप्पर लिप्स, असे बरेच आपण काय काय करवत असतो, मॅनिक्युअर करतो, पेडिक्युअर करतो, वॅक्स करतो. तर ह्या सगळ्यांसाठी ह्या सगळ्याचं जे बजेट आहे ना ते बघा हजार ते दीड हजारच्या आसपास असणारच आहे. कारण आपण साधा हेअरकट जरी केला ना तर आपले दोनशे अडीचशे रुपये जातात. अप्पर लिप्स आणि आयब्रोज करायचे म्हटले ना तर पन्नास साठ रुपये जातातच जातात. व्हॅक्सिंग करायचं म्हटलं ना हाताचं पायाचं तरी आपले दोन तीनशे रुपये जातातच जातात. म्हणजे विचारायलाच नको, असे भरपूर आपले पैसे जातात. हजार दीड हजाराच्या पुढेच धरा. म्हणजे रेट बदलतात, एरिया वाईज रेट बदलतात. तर यासाठी ना मग मी काय करते, मी कधीच, तुमचा विश्वास बसत नसेल, खरं सांगू का, मी कधीच पार्लरमध्ये जात नाही. स्वतःच्या स्वतःच आयब्रोज करते, आयब्रोज स्वतःच्या स्वतः करते, अप्पर लिप्स पण स्वतःच करते. जर हा खूपच मला असं व्यवस्थित शेप द्यायचा आहे माझ्या आयब्रोजला, आत्तासुद्धा मी आयब्रो पेन्सिल वगैरे लावलेलं नाही आहे, ज्या आहेत ना माझ्या आयब्रोज त्या नॅचरल आहेत. तर मी सगळं जे काय करते ना ते घरी स्वतःच्या स्वतःच करते, तर ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर आत्ताचा माझा जो लुक आहे तो तू पहा पहा तुम्ही, कारण उन्हामध्ये गेल्यामुळे बघा थोडेसे असे काळे वगैरे डाग पडलेले आहेत, पिंपल्स वगैरे आलेले आहेत. तर कुठला मी पॅक वापरते, कुठली कुठला मी हेअर कलर वापरते, मी घरी वॅक्स कसं करते, अप्पर लिप्स कसं करते, आयब्रोज कसं करते, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला,
ही व्हिडिओ क्लिप आजचीच आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी शेअर केलेलं आहे की मी हेअर कलर कसा करते. तर बघा, इथं मी हेअर कलर करणार आहे आणि हेअर कलर करण्याची पद्धत वगैरे सगळे मी आधीच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी जास्त काही शेअर करणार नाही आहे. फक्त एक दोन जे मेन पॉईंट आहे ना तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. कलर करण्याआधी मी हेअर वॉश करून घेते आणि अगदी स्वच्छ हेअर वॉश करते, म्हणजे जरासुद्धा मी ऑइल केसांना ठेवत नाही. आणि केस छान वाळल्यानंतर आपल्याला जी कोंबने केस विंचरून घ्यायचे आहेत, छान मोकळे करायचे आहेत, म्हणजे कलर करताना आपल्याला जास्त त्रास होणार नाही. मिडल पार्टेशन करायचं आणि अर्धा इंच केस केसांचं जे मूळ आहे, स्काल्प आहे, त्या स्काल्पपासून जर अशी लांब म्हणजे अर्धा इंचावर इंच इतकं अंतर ठेवून आपल्याला कलर करायचा आहे. म्हणजे कलर हेअर कलरमध्ये जे काही केमिकल्स वगैरे जे वापरले जातात तर त्याचं डायरेक्ट आपल्या स्काल्पबरोबर कॉन्टॅक्ट होणार नाही आणि हेअरफॉल होणार नाही. तर इतकं सोपं आहे हे. तर कुठंही जाण्याआधी ना काय करते मी, एकतर वर्षातनं दोनदाच कलर करते. तर चला म्हटलं आता वन डे ट्रिप आहे तर कलरसुद्धा करून घेऊया. केसांपासून नखांपर्यंत मी कशी काळजी घेते हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर महत्त्वाचा घटक म्हणजे आपले केसच असतात. आपल्याला आपल्या चेहऱ्याला एक छान असा लुक देणं देणं देण्याचं काम आपले केस करत असतात. मग वेगवेगळे हेअरस्टाईल केली तरी आपल्या चेहऱ्याचे कसा लगेच चेहरा बदलतो, तर त्यामुळं केस महत्त्वाचा रोल बजावतात असं मला वाटतं. तर ना केसांचीसुद्धा थोडीफार काळजी घेतली पाहिजे, म्हणजे हेअर कलर वगैरे करा करा तुम्हाला जो सूट होत असेल तो तुम्ही हेअर क वा म्हणजे कलर वापरा, मेहंदी वापरा. आणि कलर केल्यानंतर ना पुन्हा एकदा बघा जी कोंबने असं आपल्याला केस ना विंचरून घ्यायचे आहे, म्हणजे कलर व्यवस्थित सगळ्यांना लागेल. आणि केसांच्या एक दोन बट्टा ज्या आहेत मेन मेन त्या घेते आणि हेअर कलर करते. म्हणजे थोडक्यात जरा असं हेअर हायलाईट केल्यासारखं दिसतं. तर आपण काय हायलाईट, मी तरी कधीच हायलाईट नाही केलेले, पण थोडंफार जरा छान व्यवस्थित दिसावं इतपत तरी मी केसांची काळजी घेते. तर आता अजून एक दोन टिप ज्या आहेत ना त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, हेअर कलर केल्यानंतर आपण साध्या कोमट पाण्यानं केस धुवायचे आहे आणि केस धुतल्यानंतर छान कोरडे झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान चपचपून तेल लावायचं आहे. म्हणजे काय होतं की आपण जो काही हेअर कलर केलेला आहे त्याने जो ड्रायनेस आलेला असतो आपल्या आपल्या केसांना किंवा थोडंफार म्हणजे जे काही डॅमेज झालेले असतात, मला तरी असं वाटतं की मी हेअर कलर केल्यानंतर ना थोडे ड्राय होतात केस, म्हणून मी पुन्हा छान चपचपून तेल लावते. आणि तेल लावल्यानं काय होतं, आपले जे केसांना कलर जो आहे ना तो अधिक पक्का बसतो. तर त्यामुळं ना हेअर कलर केल्यानंतर तुम्ही तेल लावत जा आणि तेल लावून एक दिवस ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी मग शॅम्पूने केस धुवायचे आहे. तर कलर अजून खुलून दिसेल. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही शॅम्पू कर कराल ना तेव्हा जो काही कलर आहे केसांचा तर तो उतरणार नाही. काय होतं की ज्या वेळेस तुम्ही हेअर कलर करता आणि त्यानंतर साध्या पाण्याने केस धुवून टाकता आणि मग त्यानंतर परत पुन्हा केस धुवायला जाताना त्यावेळेला भरपूर असा कलर न निघतो. शॅम्पू लावल्यानंतर केसातून कलर निघत असतो, आपण जो काही कलर केलेला असतो. तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं, कलर लावल्यानंतर, कलर केल्यानंतर, हेअर कलर वॉश केल्यानंतर केस सुकवायचे आणि मग छान असं आपल्याला केसांचं तेलाने मालिश करायचं आहे, अगदी चंपी चपचपीत करायचं आहे आणि मगच आपल्याला हेअर वॉश करायचं आहे. असं केल्याने जे केस आहेत ना तर ते ड्रायसुद्धा होणार नाहीत, सॉफ्ट राहतील, कलरसुद्धा तुमचा टिकून राहील. तर ही टिप नक्की यूज करा. केसांचं तर पार्ट आता आपला आवरून झालेला आहे. हेअर कलर केल्यानंतर मी छान तेल लावलेलं आहे. तेल लावल्यानंतर आता मी हेअर वॉश करताना कंडिशनर वापरणार आहे. आधी शॅम्पू वापरायचा मग कंडिशनर वापरायचा. तर असो आता बघा महत्त्वाची आहे स्किन. तर स्किन आपली बघा आता आपण बाहेर जाताना पटकन आपल्याला फेशियल वगैरे करणं आणि केलं तरी तितकासा पटकन असा इफेक्ट येत नाही. मग त्यावेळी अशा वेळेला आपण काय करायचं, पटकन एखादा आपला घरगुती फेस पॅक तयार करायचा आणि लावायचा. आता मी ना वापरते बघा इथं मुलतनी माती. तर मुलतनी माती जी असते ना मिळते आयुर्वेदिक शॉपिंगमध्ये मिळते, स्पेशली ही स्किनसाठीच असते. तर माझी स्किन आहे ऑइली होते बघा, उन्हाळ्यामध्ये असं सतत असं ऑइल सुटत असतं. तर त्यासाठी आता तुमच्या स्किनला कुठला सूट होईल असा तुम्ही फेस पॅक वापरायचा आहे. तर ही मुलतनी मातीना मी काय केलेलं आहे, गुलाबजल थोडंसं घातलेलं आहे आणि पाण्यामध्ये भिजवून छान अशी स्किनवर लावलेली आहे. आता स्किनवर लावलेली आहे आणि मुलतनी माती जोपर्यंत म्हणजे माझा फेस पॅक वाळत आहे ना, तो वाळतोय तोपर्यंत मी इथं बघा वॅक्स करून घेते. तर आज आहे रविवार आणि आजच जायचं आहे मला.
वन डे ट्रिपसाठी. कुठं जाणार आहे काय तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये कळेलच. पण बघा सकाळची वेळ आहे, पटापट सगळ्या बॅगा वगैरे भरायच्या आहे. वन डे असली तरीसुद्धा आणि थोडेसे कपडे घेऊन जायचे आहे बरोबर, तर त्यामुळे आणि स्व घरातलंसुद्धा आवरायचं आहे. तर अशा वेळेला मी काय केलं, पटकन सकाळी सकाळी इकडे वॅ वॅक्स लावून दिलेला आहे आणि फेस पॅक लावलेला आहे. केससुद्धा धुवायचे आहे. कालच मी हेअर कलर केला आणि आज मला हेअर वॉश करायचं आहे कंडिशनर वगैरे लावून. तर बघा इथं मी तुमच्याबरोबर वॅक्सचं शेअर करते की मी वॅक्स असा करते घरी, कसा करते अगदी मी डिटेल्समध्ये एक व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हेअर कलर कसा करावा, काय तोटे फायदे याचीसुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, तोसुद्धा मी त्याचीसुद्धा लिंक मी डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. डिस् डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की जाऊन चेक करा. तर अगदी जवळून दाखवायला आणि सगळं सांगायला माझ्याकडे इकडे वेळसुद्धा नाही आहे माझ्या, कारण आजच मला पटकन आवरून सगळं जायचं होतं. तर म्हटलं चला पटापट तुमच्याबरोबर शेअर करावं की मी नक्की कशी कशी काळजी घेते, काय काय करते बाहेर जाताना, अगदी व्यवस्थित दिसावं यासाठी सुद्धा. आता आपण बाहेर जाताना काय करणार, आता मी शॉर्ट वगैरे घालणार, फ्रॉक वगैरे आपल्या ज्या असतात थ्री फोर्थ गुडघ्यापर्यंत लेंथच्या, तर त्या घालणार. मग पायावरचे केस बरोबर वाटत नाही, अगदी व्यवस्थित दिसायला हवं, म्हणून मग मी पटकन वॅक्स करायचं ठरवलेलं आहे. आता वॅक्स करणार आहे. हातांना आहे ना फेस पॅक म्हणजे मुलटन माती जी राहिली होती ना शिल्लक ती चोळून दिलेली आहे. आणि हातांचं काही वॅक्स करणार नाही आहे, कारण हातांचं मी आत्ताच थोड्या दिवसापूर्वी केलेलं आहे. आणि अंडरआर्म्स आणि लेग एवढं मात्र करणार आहे, कारण सिवलेस वगैरे घालावं लागतं मला बाहेर जाताना. तर फेस पॅक जोवर वाळत आहे तोवर म्हटलं चला इकडंसुद्धा माझ्या वॅक्स पटापट होऊन जाईल. तर बघा वॅक्स इथं ना तुम्ही काय करायचं असं बघा, हे दोनशे अडीचशे रुपयाला असं भांडं मिळतं हीटर, तर ते घ्यायचं. नसेल ना तरी पत्र्याचा डबा जर असेल तर तुम्ही पाणी उकळू शकता आणि पाण्यामध्ये तो पत्र्याचा डबा ठेवायचा, वॅक्स मेल्ट होतं आणि वॅक्स ज्या बाजूने केसांची ग्रोथ आहे त्या बाजूनं आपल्याला वॅक्स लावायचं आहे आणि पट्ट्या आपल्या पटापट ओढायच्या आहेत. आता बघा ऐंशी टक्के माझा फेस पॅक जो आहे ना तो वाळलेला आहे आणि मी तो धुवून आलेली आहे. तर ही सगळी जी प्रोसेस आहे ना मी ती आंघोळीच्या आधीच केलेली आहे. आत्ता सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि हे सगळं मी आंघोळीच्या आधी करते, कारण आता हे सगळं आंघोळीच्या आधी केल्यानंतर स्वच्छ एकदा आंघोळ करून बाहेर पडलं ना की ते वॅक्स वगैरे जे लावलं आहे पायाला ते सुद्धा जाईल, फेस पॅकसुद्धा व्यवस्थित धुतला जाईल आणि केसांना मेहंदी लावली होती ना ते सुद्धा माझं सगळं व्यवस्थित धुतलं जाईल. एकंदरीत आंघोळ स्वच्छ केली ना तर अगदी फ्रेश वाटणार आहे मला, अगदी मोकळं वाटणार आहे. तर आता बघा हे रेझर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे रेझर ना कुठल्याही लेडीज शॉपिंगमध्ये इझिली मिळून जातं. थोडे थोडे त्याला ना असे पॉईंट असतात, तर तुम्हाला दाखवते बघा मी. हे बघा माझं जे अप्पर लिप्स आहे ते केस किती भरपूर निघालेले आहेत, भरपूर होते. आणि सकाळी सकाळी कुठं पार्लर ओपन नसतं, तर अशा पद्धतीनं बघा मी माझी काळजी घेते.
आता बघा थोडेफार ना आयब्रोज वाढलेले आहेत, त्यासुद्धा मी याच रेझरने क्लीन करणार आहे. जर तुम्हाला हे ब्लेड हाताळायला येत असेल तरच तुम्ही हे सगळं घरी करायला जा. आता मला ह्या सगळ्याची सवय झालेली आहे, मी स्वतःचं स्वतःच सगळं घरी करते. एक रुपयासुद्धा मी पार्लरला घालवत नाही, तर त्यामुळं मला तर सवय झालेली आहे. पण तुम्हाला जर नसेल ना तर तुम्ही पहिल्यांदा हळूहळू ट्राय करा, काळजीपूर्वक काळजी घ्या आणि मगच स्वतःचं स्वतः करा, नाही तर व्हिडिओ बघून तुम्ही लगेचच करायला जाल, तसं काही करू नका. तर बघा इथे मी भरपूर केस काढलेले आहेत, अप्पर लिप्स काढलेले आहेत, आयब्रोजसुद्धा माझ्या झालेले आहे. फेस पॅक वाळल्यानंतर पटकन थंड पाण्याने धुवून घेतलेला आहे. आणि फेस पॅकची टिप मी तुम्हाला सांगायची राहिली की तुमचा जो फेस पॅक तुम्ही कुठलाही लावा, ऐंशी टक्के सत्तर ते ऐंशी टक्के फक्त फेस वाळ वाळवून द्यायचा आहे आपल्याला. फेस पॅक पूर्णपणे वाळवायचा नाही, तर स्किन आपली अशी ओढली ताणली जाते, ड्राय होते, तसं करायचं नाही. फक्त थोडासा अर्धा ओला राहिला की लगेचच आपला फेस पॅक धुवून घ्यायचा आहे. आता इथे ना मी काय करते बघा, नेल्स क कट करून घेते माझी आणि जे नेल फायलर आहे ना त्याने मी शेप देणार आहे. आणि आंघोळीला गेले की एका घमेल्यामध्ये पाणी घेणार आहे आणि त्यामध्ये शॅम्पूची पुडी घालणार आहे. नेल्स तुम्ही पाहिलं असाल, मी लक्षच दिलं नाही माझ्या पायांकडे. उन्हाळी काम करताना कामाच्या व्यापामध्ये अजिबात स्वतःकडे लक्ष दिलं नाही. आता बघा हे गमाल्यामध्ये ना कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये शॅम्पू टाकलेला आहे. शॅम्पू टाकून घे घेतलेला आहे आणि पाय भिजत ठेवलेले आहेत. आणि आता छान अशी ना मसाज करून घ्यायची आहे आपल्या पायाची. थोडक्यात हे ना घरगुती पेडिक्युअर आहे, म्हणजे एक रुपयाही नाही घालवायचा. आता तुमच्याकडं कुठलंही जर पॅक असेल ना तर तुम्ही स्किनला म्हणजे आपण जरी तुम्ही फेस पॅक वापरत असाल ना, ते फेस पॅक जरी तुम्ही इथं कुठलं हिमालयाचं वगैरे वापरत असाल तर ते पायांना लावलं ना तरीही चालेल, नाही लावलं तरीही चालेल. शॅम्पूने आपले पाय व्यवस्थित क्लीन होतात. तर शॅम्पू घालायचा आहे कोमट पाण्यामध्ये आणि एक दहा मिनटं आपले पाय जे आहे ना ते छान भिजत ठेवायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता लगेचच तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही करून बघा एकदा, लगेचच तुमचा तुम्हाला फरक जाणवेल. आणि आपल्या टूथब्रशचा ब्रश जो असतो ना तर त्याने ना छान नेल्स आपले ना घासून घ्यायचे आहे, म्हणजे मस्त पॉलिश केल्यासारखे दिसतात. खरंच सांगते मी, नक्की एकदा ट्राय करून बघा, छान पॉलिश केल्यासारखे नेल्स दिसतात. नेल्स आपल्याला काढायचे आहेत.
टूथब्रशने नेल्स घासून आपल्याला लगेच असं असं बघा अशा प्रकारचा ब्रश मिळतो एक. तर हा असा खरबडीत असा ब्रश असतो, कुठल्याही लेडीज शॉपेमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर टाचा घासायसाठी मिळतो. तर टाचा आपल्याला ना छान अशा भिजवल्यानंतर जी काही डेड स्किन जमा झालेली आहे आपल्या पायांवर, शक्यतो टाचांवर भरपूर असते आणि माझ्या पण टाचांना अशा चिरण्या वगैरे पडल्या होत्या, तर जितकं आपल्याला सोसेल ना तितकं टाचा घासून घ्यायचे आहे.
म्हणजे जास्त दुखेल असं घासायचे नाही आहे, पण जी काही डेड स्किन आहे, मृत त्वचा आहे, तर ती घासल्याने ना आपल्याला म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही, दुखत नाही. जोवर ती स्किन आपली जी आहे ना डेड डेड स्किन निघते ना तोवर घासतच राहायचे आहे आपल्याला टाचा. आणि टाचा घासल्यानंतर तुम्हाला खरंच खूप मस्त असा गुळगुळीत तुळतुळीत टाचा मिळतील. तर नक्की तुम्ही हे बघा, असं करून बघा, खूप सोपी, काहीच लागत नाही. एक रुपयाची फक्त शॅम्पूची पुडी मी यासाठी वापरलेली आहे आणि पाय माझे अगदी गुळगुळीत आणि तुळतुळीत दिसायला लागलेले आहेत. आता मस्तपैकी आंघोळ करून घेणार आहे, केस स्वच्छ धुणार आहे, कंडिशनर शॅम्पूने फेस पॅक सगळा जो राहिलेला आहे अर्धवट तो सुद्धा काढून घेणार आहे. तर कुठेही बाहेर जाताना अशा पद्धतीने मी माझी स्वतःची काळजी घेते आणि हजार रुपये वाचवते, पार्लरला कधीही जात नाही.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि हो, रोज असेच डेली व्लॉग्स आणि वेगवेगळे विषय मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. जर व्हिडिओ आवडला ना नक्की व्हिडिओला या लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा आणि पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. बाय.